मी शेती करतो. शेती आहे माझ्याकडे 2-3 एकर. ह्या मुलाला ऐका येत नव्हतं, ह्या दोन्हीला बी. एका मशीनचा किंमत आहे बघा जवळपास 3 लाख रुपये. तर ह्या दोघाला 2 मशीन आहेत. एक बॅटरी घ्यायला गेले तर 10 आणि 12 हजार रुपये आहेत. केबलचा रेट आहे 3.5 ते 4 हजार रुपये. एक मॅग्नेट घ्यायला गेलं तर 7 आणि 8 हजार रुपये आहे. आम्ही शेतकरी माणसं, ऐका येत नसल्यामुळं खासदार साहेबांना आम्ही भेटल्यानं त्यानं ते थोडी मदत केली. मशीनचे लेटर दिलं, मुंबईला गेल्या. मग ते पंतप्रधान साईतून काहीतरी आम्हाला लातूरहून काय मुंबईहून पैसे भेटले. परत आम्हाला लेटर आलं की तुमचं काम झालं म्हणून, मशीन भेटतील तुमच्या. साहेबांना खूप मोठं काम केलं आमचं. प्रताप पाटील Chikhalikar साहेब खरोखरच गरिबाची मायबाप आहेत. नाही तर आमचं काय करायचं शेतकरी.